गुलमोहर सोसायटीतील ग्रामस्थ एकवटले, स्नेहसंमेलन उत्साहात. रसायनी परिसरातील वृंदावन फ्लोरा सोसायटी ही विभागातील सर्वात मोठी व अत्याधुनिक सुविधाने सुसज्ज अशी सोसायटी असून त्यामधील गुलमोहर ही 13 मजल्याची इमारत आहे. त्या गुलमोहर बिल्डिंगचे रविवार दिनांक 5 जानेवारी 2025 रोजी स्नेहसंमेलन झाले. यावेळी सोसायटीमध्ये राहणाऱ्यांमध्ये एकोपा वाढावा म्हणून सिंगिंग, डान्सिंग, कविता, नाटक, सोलो डान्स आणि इतर स्पर्धा पार पडल्या. सदर कार्यक्रमात गुलमोहर कमिटीने अधिक मेहनत घेऊन कार्यक्रम यशस्वी केला. यावेळी अध्यक्ष गुलमोहर सोसायटी अरुण गोविंद जाधव, उपाध्यक्ष सुजित बर्णवल, खजिनदार विलास जाधव, सहखजिनदार उमेश विचारे, सचिव विशाल पालवे, सहसचिव सुजित शिंगश्री, कार्याध्यक्ष वसंत पाटील, राजेश गुजर, राकेश गुसाई, विशाल पाटील, अजय गावडे, राजकमल पांडे, रुपेश दानवले, रजीब बॅनर्जी, राहुल सूर्यराव, संतोष पाटील, किरण ठोंबरे, अल्पेश किस्मतराव, डॉक्टर रमेश म्हात्रे, विष्णू चंडगेसर, अतुल मालकर असे 80 कुटुंबातील 220 रहिवासी उपस्थित होते. महाराष्ट्र न्यूज लाईव्हसाठी रिया खराडे.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.